नमस्कार, मी श्रीमान योगी रणजित देसाईंचं वाचते आणि 81 पानावर एक प्रसंगाचं वर्णन केलेलं आहे. ते वाचलं आणि मला अतिशय, काय शब्दच नाही आहे, तुम्ही पण ऐका. आताचे माणसांचं किती पतन झालेलं आहे भावनांचं, हे याच्यावरून जाणवतो की लाखो करोडो रुपयेचं, मी नुसतं नेत्यांचं नाही म्हणत, सरकारी नोकर नाही, अगदी लहान मुलांपासून हल्ली सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने लाच, खोटेपणा हे इतकं पसरलेलं आहे. आणि हे एवढासा छोटासा प्रसंग पण किती त्या माणसांना लागलेला आहे बघा. किती माणसं सत्शील आणि आपला आपणच की आपल्याला स्वतःच प्रायश्चित्त घेत होते. थोडासा मी वाचून दाखवते, मला अतिशय आवडलेला प्रसंग आहे. होळीचा सण झाला आणि उन्हाळा आपल्या रखरखीत पावलाने अवतरला. मोहरलेल्या आम्रवृक्षांनी आपल्या धर्तीवर छाया धरली. वाढत्या दिवसाबरोबर आंब्याचे शेंडे फळभाराने धरणीकडे झुकत होते. दादोजी दोन प्रहराच्या वेळी शहापूरच्या आमराईत फिरत होते. आंब्याच्या डेरदार झाडांनी बाग सजली होती. कुठेतरी आंब्यांना तुरळक आंबे लटकत होते. 5-6 वर्षाच्या परिश्रमाचे सार्थक झाल्यासारखे वाटत होते. नुकतीच आळी केलेली ती झाडे समाधानाने पाहत दादोजी जात होते. पाठीमागून कृष्णाजी पंत चालत होते. दादोजी म्हणाले, कृष्णाजी, लवकर फळं धरली. पंत, यांचं श्रेय तुम्हालाच. शिवापूरला, शहापूरला, जिजापूरला तुम्ही चांगल्या बागा वसवल्या. माळ रानाचं नंदनवन केलं. थोरल्या महाराजांना आंबे फार आवडतात. जेव्हा महाराज येतील तेव्हा दुसऱ्या कशाला नसेल तरी या बागांसाठी माझे पाठ थोपटतील, दादोजी म्हणाले. पंत, ऊन फार आहेत, वेळही पुष्कळ झाला. हो ना, परतूया. पंत वळले. आमराई बाहेर घोडी उभी होती. जात असताना अचानक पंतांचे पाऊल थबकले. एक राजस आंबा झाडावर हाताच्या उंचीवर डोलत होता. पिवळसर छटा आंब्याची उमटली होती. न कळत पंतांचा हात उंचावला आणि त्यांनी तो आंबा तोडला. आंब्याचा वास पंतांनी घेतला. आंबा पाहत असताना त्यांचे हास्य मावळले. चेहरा गंभीर झाला. अंग कापू लागले. काय झाले पंत? कृष्णाजी म्हणाले. रागाने आंबा भिरकावून देत पंत उद्गारले, केवढा मी असंयमी, किती पापी, धिक्कार असो. पंत पुटपुटत तरातरा पावले टाकत जात होते. कृष्णाजी पंतांना काही कळत नव्हते, समजत नव्हते. कृष्णाजी पंतांच्याकडे न पाहता दादोजींनी घोड्यावर मान टाकली, टाच मारली, घोडे उधळले. वाड्यात जाताना देखील पंत कोणाशी बोलले नाही. वाड्याच्या मागे आपल्या निवासस्थानी ते निघून गेले. जिजाबाई आपल्या महालात झोपल्या होत्या. शेजारी सईबाई बसल्या होत्या. पावलांच्या आवाजाने जिजाबाईंना जाग आली. घाबऱ्या झालेल्या गंगाबाई आत आल्या. जिजाबाईंना त्या म्हणाल्या, राणीसाहेब, चला, हे कसंसच करायला लागलेत. काय झालं? गडबडीने उठत जिजाबाई म्हणाल्या. गंगाबाई म्हणाल्या, भ्रमिष्टासारखे करतायत. शिवापूरला बागेत गेले होते. तिथून आल्यावर ते तलवार उपसून हात तोडायला बसले आहेत. वेळीच आवरलं म्हणून बरं. बरं वाईट आपल्यालाच बोलून घेत आहेत. कोणाशी काही बोलत नाही. रडणं पडणं चालू आहे. गंगाबाईंच्या बरोबर जिजाबाई पळाल्या. मागोमाग सईबाई होत्या. तोवर शिवाजी राजे आले. सारे पंताच्या निवासस्थानी गेले. खोली माणसांनी भरली होती. जिजाबाई राजांना पाहता सारे बाहेर आले. जिजाबाई आत गेल्या. आतले दृश्य निराळे होते. पंतांच्या दंडाला दोघांनी धरले होते. कोपऱ्यात तलवार पडली होती. पंत धापा टाकीत होते. पंतांची नजर वर केली आणि महासाहेबांना पाहताच ते म्हणाले, महासाहेब. पंतांना पुढे बोलवेना, ते रडू लागले. महासाहेबांनी मागे वळून पाहिले. भीतीने गारठलेले राजे आणि सईबाई उभ्या होत्या. मासाहेब म्हणाल्या, राजे, सई, तुम्ही वाड्यात जा. इथे कोणी राहू नका. क्षणात सारे पांगले. पंतांनी धरलेल्यांना जिजाबाई म्हणाला, पंतांना सोडा आणि बाहेर जा. दोघेही उठून गेले. गंगाबाई पंतांच्या शेजारी बसल्या. जिजाबाई जवळ जात म्हणाल्या, पंत, काय झालं? कशासाठी हा रागा? पंत म्हणाले, काय झालं? उजव्या हाताचे पंजे पुढे करत पंत म्हणाले, महासाहेब, या हाताला विचारा. आणि पंतांनी उजवा हात डाव्या हाताने तडातडा कपाळावर मारून घेतला. पंत म्हणाले, पंत, जिजाबाई ओरडल्या, महासाहेब, हा दादोजी चांडाळ आहे. आज त्याने चोरी केली. चोरी? जिजाबाईंनी विचारलं. होय मासाहेब, त्याचं ताडण या हाताला केलंच पाहिजे. बुद्धी फिरली, अख्ख्या खाल्ल्या अंगावर उलटला म्हणत दादोजी तलवारीकडे गेले. मासाहेब म्हणाल्या, दादोजी थांबा, काय झालं ते सांगितल्याशिवाय रेसभरी पुढे सरकू नका. काय सांगू मासाहेब, कोणत्या तोंडाने सांगू? थोरल्या महाराजांच्या परवानगीविना या दादोजीने राजांच्या बागेतील एक आंबा तोडला. जिजाबाईंनी विचारले, मग काय झालं त्यात? काय झालं मासाहेब, कोणत्या तोंडाने राजांना काही सांगायला जाऊ? लहान काय आणि मोठी काय, चोरी ती चोरी, तिचं प्रायश्चित्त केलंच पाहिजे ना.
दादोजीने एकदम तलवारीला हात घातला. मासाहेब ओरडल्या, "हा दादोजी, ज्यांची एवढी इमाने इतबारे सेवा करता त्या थोरल्या महाराजांची, माझी, शिवबाची शपथ आहे, टाका ती तलवार." दादोजींनी तलवार खाली पाडली. उपरण्याने तोंड लपवून रडू लागले. एवढ्या वयोवृद्ध तपोवृद्ध माणसाला रडताना पाहून जिजाबाईंचा जीव गुदमरला. पंत, घडलं ते नकळत झालं, होऊन गेलं. तुमच्या आधारावर आम्हाला इथं पाठविलं गेलं होतं. अविचार करून बसला असता तर आम्ही काय करणार होतो? तुम्ही वयाने मानाने मोठे, तुम्हाला काही सांगण्याचा अधिकार नाही, पण राहवत नाही म्हणून सांगते, काही झालं तरी आम्हाला विसरू नका. दुसऱ्या दिवशी दादोजी दप्तरी गेले तेव्हा सारे त्यांच्याकडे पाहत राहिले. शामराव निळकंठ उद्गारले, "दादोजी, हे काय झालं?" पंत दादोजीने विचारलं, "काय झालं? तुमच्या अंगरख्याला बाही नाही, काढून टाकली." दादोजी बैठकीवर बसत हसत म्हणाले, "काल थोरल्या राजांच्या बागेत गेलो होतो. आंबा दिसला, धन्यांच्या परवानगीशिवाय तोडला, चोरी केली, त्याची ही शिक्षा." निळकंठांनी विचारलं, "किती दिवस असा अंगरखा घालणार?" दादोजी उत्तरले, "किती दिवस? साऱ्यांना हा एक बाहीचा अंगरखा सरावाचा होईपर्यंत. गुन्हा करताना लाज वाटली नाही, निस्तरताना का लाजावं?" पंत हसले, पण कोणी हसू शकलं नाही. एक आंबा, ते पण त्यांनी स्वतःहून लावलेल्या, मेहनत करून लावलेल्या बाग वनराईतला एक आंबा त्यांनी काढला तर स्वतःच स्वतःला शिक्षा घेतली. इथे कोट्या रुपयाने नोटा जाळतात, जमिनी हडपतात, पण कोणाला कशाची लाज लज्जा पण नाही. हे वाचताना खरंच किती पतन झाले असं मला वाटतं माणसाच्या मानसिक. भले आपण खूप शोध लावून आपण म्हणतो आपण सुधारित आवृत्ती आहोत, पण मानसिकदृष्ट्या आपण अगदी पतनालाच गेलेलो आहोत असं वाटतं. कधीही चांगले विचार येतच नाहीत मनात. खूप जण अगदी प्रत्येक गोष्ट संशयाने बघणं, संशयाने चोरी कोण बघत नाही तो चोरणं वगैरे हे प्रकार खूप अति झालेला आहे. आणि पकडलं गेलं तरी लाज हा प्रकार राहिलेला नाही. खूप वाईट वाटतं हे सगळं बघताना, पण हे पुस्तक वाचताना खूप बरं वाटतं की अशी माणसं कधीतरी होती. आपण तसूभर का असेना त्यांच्यासारखं वागायचा प्रयत्न करूया. तुम्ही माझं ऐकता याबद्दल मी खूप आभारी आहे.